शालिनी, घेतली का मग मनासारखी साडी? हं? झालं का मनासारखं आता? तुझ्या पसंतीने साडी घेतली. अहो शांत काकू, मला कुठं साडी घेतली? आता एवढ्या दोन चार साड्या घेतल्या तर त्यातली मला नाही एक पण नाही आवडली, सांगितलं नाही होय. मी परत ते दुकानदाराचं आणि माझं तुम्ही तुम्ही झालं, मग नंतर मी आले तरी का? हा, आता ही आईला साड्या, आता आई मला म्हणली की, आई म्हणली की मला दोन साड्या घेतल्या ते आणि विमल काकूला एक आणि पार्वती काकूला एक. ह्यातली मला तर एक पण नाही बाई साडी आवडली. नकोय मला एक पण साडी नकोय. मस्त आता तुम्ही दोन चार साड्या घेतल्यात, पण मला पसंतच नाही, मी सांगितलं नाही होय तुम्हाला. काय बाई, आता हिचं नाही का तोंड हाणावं, सगळं दुकान पालतं घातलं आणि म्हणते मला साडी नाही आवडली. मग चार साड्या कशाला? आता हिच्या आईला दोन साड्या कशामुळं? एक बाद झाली की. हा, अगं शालिनी, तुझ्या आईला दोन साड्या असतात होय? सगळ्यांनी एक एक साडी घेतली ना. हा, चार साडीच्या पिशव्या घेतल्या. मग आता तुम्हाला तुझी आई म्हणली की नाही म्हणली, शालिनी म्हणते की दे मग आता ती साडी. ना आता इकडे बाहेर आल्या म्हणते की मला एक पण नाही आवडली साडी. हा, असं कुठं असतं होय? अहो शांता काकू, मग ठीक आहे ना, तुम्ही माझ्या आईला आहे ना दोन साड्या नको होतो वाटतात ना तुम्हाला, तर तुम्ही एक साडी घेऊन ठेवा की तुम्हाला. हा, हे बघा, माझ्या आईला एकच साडी द्या. मग मी आता मला असं वाटलं की तुम्ही माझ्या आईला दोन साड्या घेतल्या ते मी नाही घेतली म्हणून सनी. पण ठीक आहे, माझ्या आईला साडी एकच द्या तिची तिला, आणि पार्वती काकूची एक आणि विमल काकूची एक. आणि मला काय साडी नाही, मला पसंतच नाही, तर मी काय करू घेऊन सनी? हा, त्याच्यामुळे मग नाही, मला नको, साडीच नको मला. अगं शालिनी, मग बाळाचं नाव ठेवायच्या टायमाला कोणती साडी घेणार आहे? हा, हाय का तू आणलेलं आहे का? हाय हाय, मी आणलेलं आहे, दोन चार साड्या आणलेल्या आहेत. त्या मी पसंत करून आणलेल्या आहेत. तर आहेत ती साड्या, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तीच घालते बाळाचं नाव ठेवायच्या टायमाला का नाही तीच साडी घालते. पण आता मस्त मला असं वाटलं तुमच्या गावामध्ये चांगली दुकानं ही असतात, भारी साडी भेटेल, पण आता कुठली साडी पसंतच नाही ना आली, मग काय करू घालून सनी ती साडी मग? हा, आणि मी आत्या आहे, मी चांगली दिसाय नको आणि असले खैरी भांडी साडी घालून काय करू मी? त्याच्यामुळे मी आणल्या दोन चार साड्या, त्यातली एक कुठली तरी घालेल आणि नाव ठेवेल मी बाळाचं. हा. हो बाया बाया, समजूतदार निघली बरं का आत्या म्हणणारी. हा, बरं बरं, ठीक आहे, चालेल. नाही, मला असं वाटलं तुला आहे ना आता आत्या म्हणल्यानंतर तुला साडी ही नाही घेतली म्हणलं रागा बिगाला जाशील म्हणून. पण ठीक आहे, मग तुझ्यापाशी आणल्यानंतर तू घालते म्हणते का? बरं चालेल मग. पण मी साडी नाही घेतली म्हणून सुनी काही राग बिग नाही ना आला? हा, एखाद दिवशी घेईल तुला मग. हा, कुठला कार्यक्रम हे आला का नाही मग एखाद दिवशी चांगली घेईल. हा, आता जाऊ दे मग, आता आणल्यात तू तर त्यातलीच घाल एखादी मग. नाही नाही, तसं नाही शांता काकू. काय करा, साडी नाही घेतली मला, पण मी माझ्यातर्फेची म्हणजे आणलेली घालते, पण तुम्ही पैसे द्या आपलं. हं? साडीवरचं काय करा, पैसे द्या. आणि मग आमच्या गावाकडे का नाही दुकानं आहेत, लय भारी भारी दुकानं आहेत मॉल ही मध्ये. मग मॉलमध्ये जाऊन का नाही माझ्या पसंतीने साडी घेते मग. हा, तसं काय टेन्शनच घेऊ नका, पैसे द्या फक्त मला. अगो बाई, हिचा गोळा उठला. मी म्हणलं साडी म्हणलं समजूतदार आहे म्हणलं, हिला पसंत नाही म्हणल्यावर आणल्यात म्हणते दोन चार साड्या म्हणल्यावर नाही म्हणायची, पैसे पाहिजेच का? काय हिला एक आता दिला 1000 रुपये, काय पैसे, माझ्याकडे पैसेच नाही तर कुठून देऊ हिला? बरं ठीक आहे, चला मग, चला आता इथं कवर बसायचं बोलत, पण हाय त्यातली साडी चांगली आहे ग. आता एवढ्या मागाच्या साड्या आहेत तर मग त्यातली तुला आवडली तर बघ की घाल की मग, त्याला काय होतं, नेसायचं चांगली आहे, नवीन आहे त्या साड्या.
अगं shantabai, चल आता पैसे ती म्हणली ना शाळेने साडी तिला पसंत नाही, मग कशाला त्यातलीच नेस म्हणते साडी, तिने आणल्यात ती घालल साडी ती. हा आता हो मग उशीर व्हायला लागलाय, बाळाचं नाव ठेवायचं म्हणल्यानंतर ती आत्ते, मग आता तिच्या मनाप्रमाणे पसंतीने साडी पाहिजे का नाही सांग बरं. हा हे बघ shantabai, तू काय टेन्शन घेऊ नको, तिला फक्त पैसे दे, तिची तिच्या मनाने साडी घेईन ती आपली कशी घ्यायची तशी. हा चला उशीर होतोय घरी, बारशाचा कार्यक्रम सुरू व्हायचा कधी काय मुहूर्त ही बघितला का नाही? बरं बरं ठीक आहे, चला मग चला, उशीर होतोय मग अजून बायांना हे एक दोन जणांना फोन करायचे मला, चला मग. काय ग शांते, हा रश्मीची असली कसली नणंद आहे, साडी नाही आवडली, सगळी एवढं दुकान पालते घातली तरी तिला साडी नाही आवडली, एका दुकानासोबत दुकानदारासोबत भांडणच करते, दुकानात विकत घेऊन म्हणते. हा अशी नणंद असतील तुम्ही काय एवढं खपून घेताय तिचं? आणि नाही नाव ठेवू दे की, अगं मस्तीला ऐकून नाव ठेवतंय काय, आत्यानेच असा म्हणून नियम नाहीये. हा काय ऐकून घेते काय तिला पैसे देते, साडी घ्यायची असेल घे नाही तर नाही राहू दे म्हणाव, कुणी नाव ठेवल म्हणाव, एवढं काय तुझ्या काय नाकातलंय मोती. अगं आई काय सांगायचं तुला, अगं आता आपल्या इथं इथं आली तर एवढी छळ करते ते माझ्या रश्मीने तर कसं सोसलं बिचारीने, म्हणून मी रश्मीला सांगत असते त्या नंदाचं बिंदाचं काय ऐकत जाऊ नको. हा चांगली बोलली तर चांगली बोल मी म्हणत असते, मी तिला आहे ना रश्मीला चांगलं सांगत असते, चांगली बोलली तर चांगली बोल. पण हो का आता, हो आता काय तिच्या नवऱ्याने केलंय दुसरं लग्न आणि आता माहेरमध्येच पडली आहे. आता काय रश्मीला छळायला तिला काय हीच नाही ना, नवऱ्याने दुसरं लग्न केलं म्हणजे तिकडे जात नाही, तिकडे जावं तर त्या सवतीला छळायचं काम आहे, इकडे आलं तर रश्मीला काय करायचं आता. अगं shantabai, पैसे बिशे काय देऊ नको, त्यातली साडी आणली का नाही दोन चार, त्यातल्या साड्या घे म्हणाव, घ्यायची असेल तर घे म्हणाव, नाही तर तुला नाही देत पैसे म्हणाव, नको ठेवू माझ्या नातीचं नाव असं म्हण तिला, चांगलं बोल, चांगलं दमदाटी कर तिला जरा, म्हणजे तिला कळल काय तिला एवढा भाव देते. बघू आता विमले, हो आता कसं असं म्हणायला पण नाही बाबा, तुम्ही आम्हाला विचारलं नाही काय नाही, तिच्या दुकानात आहे ना सगळ्या दुकानात तिला नेलं, साड्या तुझ्या पसंतीने बघितल्या, तुला साड्या नाही आवडल्या, एवढं भारी भारी दुकानात नेलं आणि तुला साड्या नाही आवडल्या, दुकानालाच नावं ठेवायला लागली. बघू आता बरोबर करते मी, माझ्या नातीचं नाव ठेवलं न ठेवलं तर तिच्या वाचून काय राहणार नाहीये, करते बरोबर मी. चल.
पाहुणा आला होय तुम्ही, या या या. एक मिनिट थांबा, रश्मीला आवाज देतो मी, थांबा. रश्मी, अय रश्मी, ये बाहेर ये, बाहेर ये, पाहुणे आले इकडे.
हा बाबा काय हो?
अगं रश्मी, कोण आले बघ, ओळखलं का तू ह्यांना? हे बघ कोण आले बघ.
भाऊ तुम्ही या ना, या या घरात या. तू तू तनया, तनया नाव आहे ना तुझं? हो, आणि तुझं रश्मी ना? हा पण तुला कसं काय माहीत माझं नाव तनया? अगं माझं नाव कसं तुला माहिती आहे रश्मी, तसंच तुझं नाव माहिती आहे मला तनया म्हणून सनी. हा अगं तुझे भाऊ म्हणणार आहे, हा माझे मिस्टर ग, त्यांनी माझ्यासमोरच फोन लावला होता, म्हणलं माझी अजून एक बहीण आहे, म्हणलं बाई ह्यांची अजून अचानक बहीण कुठं उगवली म्हणलं, मग मला ते सांगायला लागलं, म्हणलं दाजी आहेत ना तर ते तनयांनी लग्न केलेलं, ते म्हणलं मला आहे ना सुरेश दादा म्हणते वगैरे लय तुझ्याविषयी लय काय काय चांगलं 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 बोलत होतं बरं का, वाईट नाही. हा बरं मी काय तुम्हाला बाहेरच बाया बोलत बसले, या ना आतमध्ये या, या आतमध्ये, हातपाय तोंडी धुवून घ्या. आई तिकडे बाहेर गेली साड्या हे आणायला, येतेच आहे आता.
बरं झालं तनया आली. शालिनी नाव नाव जर नाही ठेवलं ना माझ्या पोरीचं, आणि मी तर म्हणते ना तिने नाहीच नाव ठेवा. शालिनीच्या नाकावर टिचून बाळू भाऊने चांगलीच पोरगी पटवली आणि लग्न केलेलं दिसते बाई. जाऊ दे, खुश तर आहेत ना. बाळू भाऊ ये आतमध्ये, तनया ये आतमध्ये ये. चहा ही चहा बनवते ये. आहेत पाहुणे हे आलेले आता, एक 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 पाहुणे येतेच आहे. आईने फोन केला होता काकूंना, म्हणजे तुझ्या आईला फोन केला होता. ते पण काकू म्हणलं येते म्हणून सनी, पण अजून काय आल्या नाही येत, येतील ते पण. अगो बाय बाय, तनया आली बाई. मी म्हणलं येते का नाही काय माहित म्हणलं. हा फोन केला होता, मी फोन केला होता का ह्यांना भाऊंना दोनदा फोन केला होता, परत तुला दोनदा केलता, परत तुझ्या सासूबाईंना केला होता. सासूबाई नाही आले?
नाही नाही, ती काय झालं, आईला जरा थोडंसं म्हणजे आईची तब्येत बरोबर नाहीये, ते तिला जरा थोडंसं थंडी ताप येते ना, त्याच्यामुळे आईला म्हणलं आम्ही दोघं आलो जाऊन, म्हणलं तू म्हणलं थांब म्हणलं घरीच. तिला यायचं होतं पण आजारी, त्याच्यामुळे तिला म्हणलं नको येऊ म्हणलं.
होय, बरं बरं, असू द्या असू द्या, या ना या. हा रश्मी कधी आल्यात ग? त्यांना घरात हे करायचं, यांना बाहेरच उभा केलंय. तनया ये की ग, ये. बरी आहे का? कसं काय चाललंय तुझं ही? काय नाही काकू, मी मजेत आहे, एकदम मजेत आहे. आता रश्मीने आणि मी एकामेकीला पहिल्यांदाच बघितलं ना. आता रश्मीविषयी तुम्ही खूप काय सांगितलं आणि रश्मीला पण माझ्याविषयी खूप काय सांगितलं, पण आम्ही आता कधी काय आमची गाठ पडली नाही, काय नाही, किंवा आम्ही काय भेटलो नाही. म्हणलं आता बारशाचा कार्यक्रम आहे सांगितलंय आणि झालं म्हणलं कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणलं तुमच्या गाठी पण पडत्याल, रश्मीची माझी भेट पण होईल म्हणून सगळे आम्ही दोघं आलो. आई नाहीच होतं पण आजारी असल्यामुळे नाही आले. बरं चला आतमध्ये बसून. काय आम्ही गेलो होतो दुकानात गेलो होतो, ते साड्या आणायच्या होत्या एक दोन जरा, ते साड्यासाठीच गेलतो जरा. हा हे काय येतात आता एक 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 पाहुणे येतच राहिले. झाला आता हे काय कार्यक्रम एवढा बारशाचा का नाही झाला म्हणजे काय टेन्शन नाही बघ. रश्मी मग कसं आहे तिच्या पुरीला घेऊन तिच्या तिच्या आपल्या सासरी जाईल मग.
मामी कशात तुम्ही, बरे आहे का?
जावाय बापू, तुम्ही कसं काय इकडे आलात? कोणी सांगितलं तुम्हाला?
मामी ते सुदेशने फोन केला होता आणि शांता काकूनही फोन केला होता ना, बारशाचा कार्यक्रम आहे या म्हणून सनी, म्हणून आलोय मी. आता तुम्हाला तर माहित आहे की ती तनयाची आई म्हणणारी शांता काकूची मैत्रीण ही आहे. मग आता आपलं सगळीकडूनच नातं लागतंय, त्यामुळं त्यांनी सांगितलं आणि दोनदा तीनदा फोन आल्यामुळं आलो मग.
जावाय बापू ठीक आहे, तुम्ही नात्यातली कुठली केली ती माझ्या पुरीचा संसार तर तुम्ही उद्ध्वस्त केला, माझ्या पुरीचं आयुष्य सगळं उद्ध्वस्त केलं, बरोबर आहे का नाही? अहो पण बारशाला सांगितलं म्हणून तुम्ही तुमच्या आईला घेऊन यायचं ना, ह्या पुरीला कशाला घेऊन आलात तुम्ही? हा का आमच्या उरावर घेऊन आलात तुम्ही? दिखावा की मी किती खुश राहतोय, मी आता पुरीसोबत लग्न करून किती खुश आहे, ही दिखावा करायचा का तुम्हाला? हा पाहुण्या रावळ्याच्या दारात तमाशा करताय का? आई काय झालं ग? अगं शालिनी, हे काय तुझा नवरा आलाय बारशाच्या कार्यक्रमाला? हा अगं तुझा नवरा एकटाच घेऊन नाही आला, आईला घेऊन यायचं सोडून सनी बायकोला घेऊन आलाय बघ.
अगं आई, येऊ दे की मग, काय आपल्याला त्याने काय फरक पडणार आहे? हा, जाऊ दे, मला काय फरक नाही पडत आहे. आणि ती आता माझा नवरा नाहीये, हा अनोळखी माणूस आहे ती आता, ती कुणी नाही, त्यांचं माझं अजिबात नातं नाहीये. पण काय माहिती आहे का, माझ्या नावावर ती सगळी प्रॉपर्टी आहे ना, ती माझ्या घरात तिथं राहते. ते एवढा बारशाचा कार्यक्रम होऊ दे, ते माझ्या घरातनं पण त्यांना हाकलून काढणार आहे. अगं शालिनी, त्यांनी दिखावा केलाय, बायकोला आणलंय, किती खुश आहे आम्ही, किती आहे ना दुसरं लग्न करून किती खुश आहे. सासूबाई ही तिथे येणार, आता त्यांना चांगलंच माहित आहे ना. हा रश्मीच्या आहे ना आता पुरीचं बारशाचा कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर आपण येणार का नाही त्यांना माहित होतं का नाही आपण येणार आहे, शालिनी येईल, सगळे आपल्या कुटुंब येणार आहे म्हणून सनी, तरी पण बायकोला घेऊन आले ते. नाही, मी म्हणते त्यांनी येऊ दे ना, मी त्यांना काय नको म्हणत नाहीये, आईला घेऊन यायचं, त्या पुरीला घेऊन आले ते. हाय का नाही जावाय बापू? अगं बाई, मी जावाय बापू का म्हणते? हा नाही नाही, तुम्हाला आहे ना मी आवाज आवाज का बोलते मला हेच कळत नाही. बघितलं का माझी पुरीमध्ये काय कमी होतं हो? हा माझी पुरगी तुमच्यावर जीव टाकत होती, एवढं आहे ना तिच्यावर प्रेम करून तुम्ही लग्न केलं, तुम्ही पसंत करूनच लग्न केलं ना तिच्यासोबत. हा मग तुम्हाला जर समजा माझी पुरगी पसंत नव्हती, तिला अर्ध्या रस्त्यातच तुम्हाला सोडायचं होतं, तर पहिलं सांगायचं होतं, पहिली बोली करायची होती ना तुम्ही की तुमच्या पुरीचा सांभाळ नाही करू शकत म्हणून. हा आणि आता परत आमच्या ईर्षीवर तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन इथं आलात का? हा
हे बघा मामी, तुम्हाला सगळंच माहिती आहे. आणि हे बघा, आपण आहे ना कार्यक्रमाला आलोय, उगाच तुम्ही काय मला बोलू नका. आणि मी तर नाही आणि मी आलोय म्हणजे असं नाही की बाबा की तुम्हाला जळवण्यासाठी मी तिला घेऊन आलोय, असं काहीच नाही. मला सुरेशने फोन केला होता, परत शांता मामीने ही सगळ्यांनी मला फोन केला होता, रश्मीने फोन केला होता या म्हणून सरी. त्याच्यामुळे मी ते म्हणले सगळ्यांना तनयाला घेऊन या तू, परत आईला घेऊन या असं म्हणत होते. मी आणि आईच येणार होतो, पण आईची तब्येत बरोबर नाही म्हणून सनी आपलं आम्ही दोघं आलोया. आता बायकांचा कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर मी इथं एकटं येऊन काय करणार सांगा बरं, म्हणून मी आणि तनय आलोय. आणि तुम्ही जसं समजता तसं आमच्या डोक्यात काय सुद्धा नाही.
अहो कळतं आम्हाला, सगळं कळतं माहित आहे का? हा माझ्या पुरीला दुखून सनी माझ्या पुरीचा संसार उद्ध्वस्त उद्ध्वस्त करून तुम्हाला काय वाटलं, तुम्ही लय आनंदी रासाल असं वाटलं का? हा तिच्या पुरीच्या घरात कशाला राहताय मग? हा तिच्या बापाने सगळे तुम्ही नावं केली का नाही, जमीन घरदार केलंय ना, मग तिथं राहू नका तुम्ही. माझ्या पुरीचं घरदार आहे ना ते, तिथं तुम्ही राहू नकास. हं? माझ्या पुरीचा आयुष्य उद्ध्वस्त केलंय ना तुम्ही. जाऊ दे, मी तुम्हाला आता काय बोलत नाही. कसं आहे, पाहुण्या रावळ्याच्या दारामध्ये मला तमाशा करायचा नाही आणि काय नाही.
हे बघ शालिनी, असं काय सुद्धा नाहीये की तुझी आई जशी समजते किंवा तू जशी समजते तसं काहीच नाही. तुला जळवण्यासाठी किंवा तुझ्या आईला जळवण्यासाठी तनयाला मी घेऊन नाही आलो, कारण सुरेशने ह्यांनी फोन केला होता या म्हणून सनी म्हणून आलोय.
मला आहे ना असल्या फालतू लोकांसोबत बोलायची इच्छा नाहीये, कळलं का? पाहुण्या रावळ्याच्या दारात आहे आणि बारशाचा कार्यक्रम आहे, मला सुद्धा इथं इच्छा इच्छा नव्हती इथं यायची, पण मी आत्या आहे, आत्या बाळाची, कळलं का, म्हणून आली आहे. नाही तर तुम्हाला जर माहीत असतं ना तुम्ही येणार आहे, मग मी आलीच नसती.
आईला हे माईली की पण आहे ना लय बिनडोक याच्यातला का. आता मला काय माहीत, मी मी कशाला त्यांच्यावर जळू? हा आणि तुमची पोरगी काय लायकीची ही बघा ना म्हणाव. संसार मी नाही मोडला, तुमच्या पुरीने मोडलाय आणि वर्तन करून मला बोलतात ते. आईला सका ह्यांच्या आता ही मी आनंदी राहतोय ना मी तर नाही तर ह्यांच्या डोळ्यात खुपतं या, बाकी काय सुद्धा नाही.
हा, बोला की बोला shantabai, बोला. अहो, काय नाही म्हणलं, बारशाचा कार्यक्रम आहे, सगळे काय पाहुणे रावळे येत आले ते आता सगळे, तर या म्हणलं. आता हे काय तुम्हाला आता दोनदा फोन केला, मग मी म्हणलं करावं म्हणलं अजून एकदा फोन म्हणलं. निघा म्हणलं तिथून आता. या येतात एक एक पाहुणे रावळे, या की तुम्ही सगळे या, आदित्याला घेऊन या, रियाला घेऊन या, तुम्ही या. हा. नाही नाही, केलता ना तुम्ही फोन केला होता परत आदित्याला फोन केलता ना तुम्ही, ती म्हणला होता की हाय बारशाचा कार्यक्रम आहे म्हणून. येतोय येतोय आम्ही, हो येतोय. आणि तुम्हाला तर माहीत आहे हं? माझ्या पोरीसोबत काय झालंय काय नाही म्हणून सनी. हा, काय करायचं सांगा बरं आता. हो का, मी बारशाच्या टायमाला आहे ना माझ्या पोरीला घेऊन येते हं? तुमच्या जावायला सांगा नीट समजून सनी. आता हो का, मला माहीत आहे तुम्ही म्हणलं तुमच्या पोरीला नाही सांगायचं, ही पोरीला काय सांगत नाहीये, पण काय माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल ना आशेने. हा, त्याच्यामुळं मी बारशाला येते, एका साईडला आपण बोलू सगळं जे काय आहे ते. तुमच्या जावायला नीट समजून सांगा काय करायचं, माझ्या पोरीला असं सोडून द्यायचं का त्यासोबत लग्न करणार आहे ते सांगा तुम्ही.
आई, आता बोलायची काय गरज आहे का ती? हा, कार्यक्रमाला सांगायला तुम्हाला फोन केलाय ना?
नाही नाही, काय करा, हो का आता बारशाचा कार्यक्रम आहे, हा होऊ दे की एवढा बारशाचा कार्यक्रम झाला का नाही, मग बोलू की मी वाटलंच तुमच्या घरी येते, निवांत बोलू आपण. हा, ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढू की आपण. अहो, मार्ग काय काढणार आहे shantabai, तुम्ही सांगा ना काय मार्ग काढणार आहे? हा, माझ्या पोरीसोबत आहे ना तुमच्या जावायला लग्न करावंच लागेल, नाहीतर माझी पोरगीने तिने ना कमी जास्त काय जीवाचं केलं तर काय करणार आहे? तुम्ही भरून देणार आहे का सांगा बरं? तुमच्या जावायला ही काय पाहिजे हो, आता मी तुम्हाला बोलून पण चुकते मेन म्हणजे, पण ती तुमच्या जावायने केलं ना हे सगळं कारस्थान. हा, विचार करायला पाहिजे, हे सगळं करताना विचार करायला पाहिजे होता का नाही सांगा बरं? हा हो का, मग आता तुमच्या बारशाच्या कार्यक्रमाला येणार आहे मी आणि माझ्या पुरीला घेऊन येणार आहे आणि माझी पोरगी तुमच्या इथेच राहील बघा आता. मग आता ते तुम्हाला आहे ना कसं सांभाळायचं काय करायचं ते तुमची तुम्ही बघा. हा, तुमच्या इथे ठेवणार म्हणजे तुमच्या इथून आहे ना तुम्ही तिकडे लावा, तुमचं जे जावाय आहे ना जावायचे तिकडे मी तिकडे हे करणार आहे. मग आता तुम्ही कसं काय करायचं ते बघा, मी थांबणार नाहीये. तुमचं जावाई इथे येऊन मला सांगितलं होतं की थांबा म्हटलं 10-15 दिवस मला वेळ द्या वेळ द्या, महिना झालं. हा, काय करायचं, पोटूशी आहे माझी पोरगी, काय सांगणार समाजाला काय तोंड दाखवाय सांगा. अहो हे बघा आदित्यची आई, तुम्ही संजनाला इथं ठेवून सनी काय होणार आहे सांगा बरं? हा, आणि काय सांगायचं ना आता समजा तुम्ही जावाय बापूस तिकडे जर तिला ठेवलं, हा त्यांना आजचं उद्या का कळणारच आहे शेवटी. पण हो का आता माझी तर काय चुकी आहे का सांगा बरं? मी सुद्धा त्या जावाय बापूचं तोंड सुद्धा बघत नाही. हो का कार्यक्रमाला आलाय, रश्मीला ह्यातलं माझ्या पोरीला ह्यातलं काहीच माहित नाही माहिती आहे का? आणि मी सुद्धा काय सांगितलं नाही. मला माहित आहे हो का आता कार्यक्रम आहे, सगळा बारशाचा कार्यक्रम आहे, तारखेत जे तारीख ठरली होती ती आम्ही त्या तारखेला म्हणलं कार्यक्रम करायचा आहे. हा, उद्याच्याला माझी पोरगी म्हणे ना आई आपला बारशाचा कार्यक्रम ठरला होता आणि तू का गं कॅन्सल केला? तिला हे सगळं टेन्शन सांगत बसायचं का सांगा बरं? म्हणून तिला सुद्धा काय सांगितलं नाही, काय करायचं सांगा. हे बघा shantabai, तुम्ही बारशाच्या कार्यक्रमाला हे सांगितलं माहिती आहे. अहो मला काय वाटलं नाही, मला काय वाटत नाही का तुमच्या पुरीची काळजी नाही का? म्हणून तर मी आतापर्यंत रश्मीला सांगितलं नाही, नाहीतर मी तुमच्या पुरीला सगळं सांगणार होती. तुझ्या नवऱ्याने बघ कसं तुला फसवलं आहे, माझ्या पुरीला फसवलं आहे, सगळं सांगणार होती. पण तुम्ही काय म्हणलं, तुमची पोरगीला टेन्शन घेते, तिला काय काय हा उगं काय कमी जास्त करेल, म्हणून मी हो का मी काय सुद्धा सांगितलं नाही, तुमचं सगळं ऐकलं मी. पण किती दिवस ऐकायचं सांगा ना? हा, मग मला सांगा, मी माझ्या पुरीचा जीव घेऊ का? तिला औषध बिषध देऊन तिला टाकू का मारून सांगा बरं? टाकू मारून? हा सांगा, तुम्हीच सांगा आता.
अहो नाही नाही नाही, तसं नाही, मी तसं कुठं म्हणली? मी म्हणलं ना हो का माझ्या पुरीचं आहे ना त्यांनी धोका दिलेलाच आहे, मला त्याचा राग हायच आहे. पण या तुम्ही, कार्यक्रम होऊ द्या, एवढं बारशाचा कार्यक्रम झाला, पाहुणे रावळे गेले का नाही? हा गेल्यानंतर मी येते की तुमच्या घरी. हो का एवढा बारशाचा कार्यक्रम झाला, 2-4 दिवस जाऊ दे, 2-4 दिवसांनी मी तुमच्या घरी येते, जावायला घेऊन येते. हा हो का इकडे तुम्ही आलं तर माझ्या पुरीला रश्मीला कळत, तिला जर कळालं तर माझ्या पुरीचं का नाही हो का हो, जिवंतपणी मरल माझी पोरगी, जगते कशी तरी तर जगू दे एवढंच वाटतं, तुमच्या पाया पडते बघा. अहो shantabai, मी काय म्हणते, मी माझ्या संजनाला तुमच्या इथं बारशाच्या टायमाला घेऊन येते, बारशाच्या कार्यक्रमाला मी घेऊन येते, पण तिला मी सांगते ना तुमच्या पुरीला काय सुद्धा मी आहे ना ह्यातलं काय सुद्धा कळून देत नाही. पण काय माहितीये का, तुमचं जी जावाय आहे का नाही, जावायला सांगते तुझ्यासोबत घेऊन जा बाबा, तू शेण खाल्लं का नाही? हा तू शेण खाल्लं, आमचं शेवटी नाक घालवलं, मग जा की आता तिला घेऊन सनी. माझ्या पुरीसोबत आहे ना कुणी लग्न करायला तयार होईल का सांगा ना? हा लग्नाच्या आधी दिवस गेलं तिला आहे ना तिच्यासोबत लग्न करायला कोण तयार होईल का तुम्ही सांगा बरं आता. त्याच्यामुळे तुमच्या जावायच्या घरी पाठवते, तुमच्या घरी नाही ठेवत तिला, त्याच्या घरी पाठवते. हे बघा संजनाची आई, आता मी काय जास्त काय बोलू शकत नाही, तुमचं बरोबरच आहे, तुमचं काय चुकीचं नाही. हा तर हे का आमच्या इथं एक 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 पाहुणं रावळं आलं ते जास्त काय मी बोलू शकत नाही, इकडे बाहेर येऊन सनी बोलते, म्हणलं तुम्हाला फोन करावं तर बारशाचा कार्यक्रम आहे म्हणलं या म्हणलं तेवढं आवर्जून, असं मग त्यासाठी फोन केला होता. हा आता हो का ह्याच्यावर आहे ना हो का हाय मस्त मोठा ही गोंधळ झालेला आहे, त्याच्यावर आपण बोलू की नंतर. हा ठेवते मी, जास्त काय मला तुम्ही काय राग मानू नका, इथं पाहुणं रावळं आल्या जास्त बोलता येत नाही, बाहेर येऊन बोलते मी. हा ठेवू का मग, बघू आपण, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, बघू आपण ह्याच्यावर काहीतरी आहे ना मार्ग काढू आपण. हो बरोबर ठीक आहे, उद्या एवढं जाऊ द्या, तुमच्या बारशाचा कार्यक्रम होऊ द्या, 2-4 दिवसांनी मी गप बसणार नाहीये. हा होय होय चालेल, हा ठेवा मग ठेवा, बोलू आपण ह्याच्यावर नंतर.
आई, तुला काय कळतं का नाही? हा अगं मला सांग, त्यांनी ना बारशाचा कार्यक्रम आहे हे सांगण्यासाठी फोन केला होता ना तुला, आणि तू काय बसली ही बोलत? हा
आदित्य, मग कधी बोलायचं होतं? हा ती पोरग म्हणणारा सुरेश म्हणणारा बोलून गेला, 15 दिवस थांबा, 3 आठवडे थांबा, थांबलो की आता. हा कवर सण करायचं? ही संजना आहे माहिती आहे ना, ही तुझी बहीण आहे, हिने सगळं नाक कापले आपल्या खानदानाचं. उद्याच्याला आहे ना हळूहळू सगळं कळणार आहे, तिला पोट दिसायला लागल्यानंतर काय सांगायचं, हिचं लग्न नाही झालं काय, पाहुणे रावळं नातेवाईक काय म्हणतील कळतंय का तुला? हा त्याच्यामुळे हिला पटकन देवळात जाऊन कुठंतरी लग्न करायचं, सांगायला कुठं म्हणायचं काय, किती असं प्रेम करून लग्न करतात हे करतात, मग तसंच काहीतरी सांगावं लागल माहिती आहे का. हिने शेण खाल्लं हिला लाज नाहीये आणि त्याला लाज नसू नाही का, लग्न झालंय बायको बिको सगळं इसरला, पोरगी हाय एवढी चांगली सोन्यासारखी बायको इसरला ना ती, मग आपण कसं बसायचं? हा
अगं आई, पण तू आत्ता बोलायची काय गरज नव्हती. त्या शांता काकूने फोन कशामुळे केला होता? अगं त्यांच्यात आनंदाचं वातावरण आहे, त्या रश्मीच्या पोरीचं बारसं आहे, हे तर तुला कळायला पाहिजे ना. हा तुला काय तो दुसरा विषय नव्हता का बोलायला? येते म्हणायचं, नंतर तू तू काय बोलते हेच कळत नाही. एवढं स्वार्थी नाही व्हायचं ग माणसाने कधी. हा आणि त्यातमध्ये ते शांता काकूची काय चुकी आहे सांग बरं. हा तू त्यांना सुनावते, त्यांनाच बोलते या. त्या सुरेशला फोन करून बोल ना, त्याची चुकी या. संजनाला बोल, तिला हान चांगली, तिने चुकी केली या. त्या काकूना कशाला बोलतीय?
हे बघ आदित्य, संजनाला पण खूप बोललेली मी. काय बोलू आता तिला? हा, काय बोलू सांग ना? इंद्रल पाजून तिला मारून टाकू का? एवढंच राहिलंय आता. हा, संजनाचं चांगलं करण्यासाठीच मी हे करते. आता बारशाला जायचंय ना, चल सगळी जाऊ बारशाला. आणि ते shantabaईला एका साईडला बोलू आणि ते सुरेशला एका साईडला बोलून त्याला म्हणायचं संजनाला घेऊन जा तुझ्या घरी. ती जर म्हणला ना मी घरी काय सांगू तुझ्या आईवडिलांना, माझ्या आईवडिलांना काय सांगू, ते तू म्हणायचं हे सगळं करायच्या आधी आहे ना तो विचार करायला पाहिजे होता ना. हा, त्याच्यामुळे मला आहे ना संजनाला आहे ना त्यांच्या घरी सोपवायचंय बघ, बाकी काय सुद्धा नाही. कळू दे त्याच्या आईवडिलांना, कळू दे. मग त्याच्या आईवडिलांना कळालं ना मग काय मला बोलायला आल्यानंतर मी बोलाल बरोबर. लग्न लावून सनी ना तुमची सून तुमच्या ताब्यात घ्या म्हणते मी, करते मी बरोबर काय करायचं ते. हे बघ आई, मी नसते सुरेशच्या घरी जात, उगाच त्यांच्या आईवडिलांना टेन्शन नाही द्यायचं मला, त्यामुळं मी नसते जात. वाटलंच तुला इथं मी नकोय तर मी दुसरीकडे जाऊन कुठेतरी राहील, काय पण करेल, माझ्या जीवाचं करील काहीतरी, पण मी सुरेशच्या घरी जाणार नाही, त्यांना त्या लोकांना त्रास देणार नाहीये. सुरेशच्या घरी जात नसते आणि त्या माणसाची तुला एवढी चिंता आहे का? हा, आमची नाही चिंता. तोंड काळ करण्याच्या आधी विचार करायचा होता ना. त्यामुळे गपगुणाने आहे ना मी सांगेल ना ते करायचं, कळलं का? तुला जे करायचं होतं तू केलं, हा करून रिकामी झाली ना तू. मग आता आहे ना आमचं अजून जास्त नाक घालू नको, आमची इज्जत आहे ना धुळीला मिळवू नको, तशी तर मिळवलीच आहे तू, पण आता जेवढं झालं तेवढं पुष्कळ झालं, कळलं का? शहाणपणा करायचा नाहीये.